जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. बांधवांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा आपल्या समोर आलो आहे एक ज्वलंत विषय घेऊन. विषय विषय आहे शिवराज्याभिषेक. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सहा जूनला फार मोठ्या प्रमाणात नेहमीपेक्षा दुप्पट तिप्पट चौपटीच्या विक्रमी संख्येनं पार पडलेला हा शिवराज्याभिषेक सोहळा सहा जूनचा सहा जूनला पार पडला. आज मी का लाईव्ह येतोय, आज आपल्याशी का बोलतोय, त्याचं कारण आहे काल तिथीनुसार शिवराज्याभिषेक साजरा करणारे काही आपलेच आपल्यातीलच काही बाटगे जे की हे किडे मकोडे यांचा ऐकून ज्यांचा विरोध होता सहा जूनला शिवराज्याभिषेक साजरा करण्याला, ज्यांनी प्रकटही केला होता आणि त्यांच्या त्या मनसुब्यावर पाणी पडलेलं आहे. कारण प्रचंड विक्रमी संख्येनं दुप्पट तिप्पट चौपटीनं प्रचंड संख्येनं लोक आले, मावळे आले, अठरा पगड जातीतील मावळे आले आणि सहा जून एकच धून हा रायगडाचा शिवराज्याभिषेक, माझ्या राजाचा शिवराज्याभिषेक मोठ्या प्रमाणात पार पडला. आणि मी आज त्याचं बोलतोय कारण त्याचं असं आहे की खोडसाळपणे आपल्यातीलच काही आपल्या लोकांनी, आपल्यातील काही बाटग्यांनी मुद्दाम पोस्ट केल्या होत्या, होय आम्ही तिथीनुसारच शिवराज्याभिषेक साजरा करणार. आमचं असं म्हणणं आहे की आमचा त्याला विरोधच नाही ना. आमचं म्हणणं आहे की सांगा तुम्ही तरी तीच सांगा कोणती तिथी होती. आम्ही तरी सांगतो ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पंधराशे शके पंधराशे शहाण्णव वार शनिवार. आणि याच तारखेचा अभ्यास करून इतिहास संशोधक मंडळातील अनेक विद्वान अशा सदस्यांनी इंग्रजी कॅलेंडरनुसार ही तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ही डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आणि त्याच सहा जून या इंग्रजी कॅलेंडरवरील तारखेनुसारच दोन हजार एक पासून चिपळूण रायगड भागातील तसेच महाराष्ट्रातील अनेक सं मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड तसेच शिवविचारी काही समविचारी संघटना अनेक मावळ्यांनी दोन हजार एक पासूनच हा सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा सुरुवात केली. हळूहळू याचं प्रमाण वाढत गेलं. दोन हजार तीनला फार मोठ्या प्रमाणामध्ये अनेक जिल्ह्याचे पदाधिकारी तिथे पोहोचले आणि सहा जून दोन हजार तीनला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा मेघडंबरीमध्ये बसवण्यात आला आणि त्यासाठी तिथे असणाऱ्या मावळ्यांवर, पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले महाडच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि नंतर दोन वर्षांनंतर त्यांची मुक्तता झालेली आहे. हा मोठा फार मोठा इतिहास आहे. अनेक कष्ट सहन केलेले आहेत मावळ्यांनी रायगडावर जाऊन हा शिवराज्याभिषेक सहा जूनचा सोहळा साजरा करण्यासाठी. सुरुवातीच्या काळामध्ये याचं प्रमाण छोटं होतं, त्याचा आवाका छोटा होता, परंतु हळूहळू जेव्हा संभाजी छत्रपती छत्रपती संभाजीराजांनी हा या रायगडातील हा सहा जूनचा जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे, जो मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून चाले चालू झालेला, त्यांनी हाती घेतला आणि त्याला छत्रपती खासे छत्रपती स्वतः सहभागी झाल्यामुळं तमाम महाराष्ट्रातील नव्हे जगातील अनेक शिवप्रेमींचं लक्ष त्याच्यावर लागलं आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आणि प्रचंड मोठ्या उत्साहात हा एक फार मोठा सण म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. आणि हेच तर खरं पोटसूळ होतं, कारण ज्या शिवरायांच्या काळामध्ये पण राज्याभिषेकाला विरोध करणारे जे काही स्वराज्यातील काही जंत होते, त्याच जंताच्या वंशावळी आज पुढे येऊन शिवराज्याभिषेकाच्या सहा जून या तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करतायत. कारण यांना कळालं की छत्रपती संभाजीराजे म्हणतात त्याप्रमाणे, शिवप्रेमी म्हणतात त्याप्रमाणे हा जर लोकउत्सव, हा राष्ट्रीय सण जर झाला तर उद्या जगातील प्रत्येक देशातील लोक रायगडावर येतील, फार महत्त्वाचे पाहुणे राष्ट्राध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून येतील आणि माझ्या राजाची व्याप्ती आधीच तर पोटसूळ उठलेला आहे, मग तर काय विशेष नाही, आणि आत्ताच त्याला पायबंद कसा करता येईल, त्याला रोखता कसं येईल, म्हणून काही किडे मकोडे पुढे येतात आणि पुढे येऊन विरोध करून निघून जातात आणि आपल्यातले काही बाडगे त्यांचा ऐकून पुढे विरोध करतात. ही चुकीचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की तिथीला आमचा विरोध नाही. माझ्या राजाची कामगिरीच एवढी आहे की एक नव्हे, सहा जून या तारखेलाच नव्हे तर तीनशे पासष्ट दिवस आपण शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करायला पाहिजे. एवढंच नव्हे, तो तंत्रशुद्ध शिवराज्याभिषेक जो आहे निश्चलपुरी गोसावी यांनी साजरा केलेला, तो पण आपण साजरा करायला पाहिजे. करूयात ना रोज. जसं शिवरायांची जयंती ही एक नाही, रोज साजरी करायला पाहिजे, कारण माझ्या राजाची कामगिरी अशी मोठी आहे. आपण बघतो की शिवजयंतीला असाच विरोध केला तारखेनुसार, परंतु तिचं माहोल, तिचा आवाका एवढा वाढला, आता तिथीनुसार थोडक्यात बंदच झाल्या, आता फक्त तारखेनुसारच शिवजयंती चालू आहे. मग यांचं पोटसूळ तोच आहे, उद्या येणाऱ्या काळात शिवराज्याभिषेकाचा व्याप्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, म्हणून आजच याला पायबंद कसा घालावा म्हणून हा खोडसाळपणा चालू आहे. असू द्यात, आपलेच आहेत, असू द्या ना, तिथीनुसार पण आम्हाला पण त्याच्यामध्ये सहभाग करून घ्या, तुम्ही नेतृत्व करा. आणि विशेष बाब अशी आहे की सहा जूनच्या तारखेनुसारला सरकार तिथं हजर नव्हतं, सरकारचा प्रतिनिधी नव्हता, परंतु कालच्या तिथीनुसार असलेल्या याला सरकारचे प्रतिनिधी होते. मग आमचा एक प्रश्न आहे, सरकारचा पण याला विरोध आहे का? नाही, जनतेला ह्या गोष्टी कळायला पाहिजे. आणि तमाम बहुजन समाजातील, मराठा बहुजन समाजातील अठरा पगड जातीतील शेतकऱ्यांच्या मावळ्यांना विनंती आहे की एकच करा रायगडात, का बरं काय घ्यायचं, बत्तीस मनाच्या सिंहासनावर, बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसून माझ्या राजानं आदेश दिला. ज्या लोकांना शिक्षा करता येत नव्हती अशा लोकांना शिक्षा करण्याचा आदेश तर आलाच आला, परंतु संबंध भारतातील या हिंदुस्थानातील प्रजेला एक प्रकारचा न्यायी राजा भेटला, न्याय करणारा, शिक्षा करणारा, आणि बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसून आदेश करतोय. त्याच्यापासूनच आपल्याला उद्योग व्यवसायामध्ये राजांपासून काहीतरी शिकायचंय, नेतृत्व करायचंय. तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला शिवराज्याभिषेक सोहळ्याला आपल्याला सर्वांना सहकार्य करायचे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.